शेतकरी मित्रांनो, राज्यामध्ये माहे सप्टेंबर ते जून या दरम्यान अतिवृष्टी झाली होती. बहुतेक शेतकरी आपले विचारत होते की तालुक्यांची यादी कधी येईल, आमचा तालुका कधी येईल, असंही ते आपल्याला विचारत होते की आमच्या तालुक्याचं नाव कुठं आहे असं ते आपल्याला विचारत होते वारंवार. आणि तेच आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून जाणणार आहोत की कुठले तालुके याच्यामध्ये आहेत, कुठल्या तालुक्यांना किती भरपाई मिळणार आहे, कोणत्या जिल्ह्यातील किती तालुके, टोटल दोनशे त्रेपन्न तालुके, दोन हजारच्या वर महा मंडळ होते आणि त्या मंडळांसंदर्भात आपण हे जाणणार आहोत. शेवटपर्यंत बघा मित्रांनो, याच्यातनं तुम्हाला नक्की माहिती मिळेल. स्किप करू नका, स्किप केल्यावर माहिती चुकणार तुमची. ओके, त्याच्यामुळे शेवटपर्यंत बघा. व्हिडिओला लाईक करून ठेवा, जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. धन्यवाद. बघा, आपण बघूया आधी जी आर काय सांगतो आपल्याला. ठीक आहे, की जी आर सांगतो की शासन निर्णयानुसार दोन हजार त्रेपन्न तालुक्यांमध्ये जून ते सप्टेंबर या कालावधीमध्ये खरीप हंगाम, बघा खरीप हंगाम आणि अतिवृष्टीमुळे पुराचं खूप काही मोठ्या प्रमाणात नुकसान झालं होतं. पशुधन, घरपडे, घरझाडी जे काही नुकसान झालं होतं त्या नुकसान भरपाईपोटी दोनशे त्रेपन्न तालुक्यातील अतिवृष्टी व पुरामुळे बाधित झालेल्या तालुक्यांमध्ये घोषित करण्यात आलेली माहिती. आता या माहितीच्या आधारे आपण बघणार आहोत की काय काय राज्य आपत्ती प्रतिसाद यांच्यानुसार अपघातग्रस्त व्यक्तींना चार लाख रुपये, अवयव अथवा डोळे निकामी झाल्यास चाळीस ते पंचौऱ्याहत्तर हजार किंवा अडीच लाख रुपये मृत व्यक्तींना, जखमी व्यक्ती इस्पितळात दाखल झाला असल्यास एका आठवड्यापेक्षा अधिक असल्यास सोळा हजार रुपये, एक आठवड्यापेक्षा कमी असल्यास चोपन्न हजार रुपये अशी ती इथे मदत आहे. पूर्णतः अवयव नष्ट झालेल्या किंवा घर घर पडलेल्या अशा शेतकऱ्यांना घराचं सपाट भागातील एक लाख वीस हजार तर एक लाख तीस हजार डोंगराळ भागातील शेतकऱ्यांसाठी आहे. आता याच्यामध्ये जी काही झोपडी वगैरेची जी काही पडझड झाली असेल त्यांच्यासाठी आठ हजार रुपये प्रति झोपडी, गोठ्यासाठी तीन हजार रुपये प्रति झोपडी, मृत जनावरांसाठी इथे दिले दुधाळ जनावरे सदतीस हजार पाचशे, ओढकाम करणारे जनावरे बत्तीस हजार, लहान जनावरे वीस हजार, शेळी चार हजार, कुक्कुटपालन प्रति कोंबडी शंभर रुपये असं त्यांनी इथे आपल्याला दिले. आता शेती पिकांसाठी याच्यात तालुके पण आहेत मित्रांनो, तालुके आपण शेवटी बघणार आहोत. शेती पिकांच्या नुकसानीसाठी जिरायतसाठी साडेआठ हजार रुपये प्रति हेक्टरी, ओके, प्रति हेक्टरी तीन हेक्टरच्या मर्यादेमध्ये, सिंचनाखाली म्हणजे बागायती असलेल्यांसाठी सतरा हजार प्रति हेक्टरी आणि बहुवार्षिक फळपिकांसाठी बावीस हजार पाचशे रुपये प्रति हेक्टरी तीन हेक्टरच्या मर्यादेमध्ये.
आता शेतजमिनीचं नुकसान जर झालं असल्यास नैसर्गिक आपत्तीमध्ये शेतजमिनीवरील गाळ काढण्यासाठी अठरा हजार रुपये प्रति हेक्टरी, दरड कोसळणे, जमीन खरडणे, खचणे, नदी प्रवाह याच्यातील शेतकऱ्यांसाठी सत्तेचाळीस हजार प्रति हेक्टरी. ही एक चांगली बाब आहे शेतकऱ्यांसाठी की शेतकऱ्या पण ही नुकसान भरपाई तर कमीच आहे आपल्याला माहिती आहे, पण आता हे सत्तेचाळीस हजार रुपये ही चांगली पा गोष्ट आहे. नंतर दिलं आहे त्यांनी मत्स्यपालन. मत्स्यपालन काही एवढं नसतं मित्रांनो. आता याच्यामध्ये सवलती काय आहेत बघा. जमीन महसुलात सूट मिळणारे, सरकारी कर्जांचे पुनर्गठन होणारे, शेतीशी निगडीत कर्जाची वसुली स्थगित होणारे, तिमाही वीज बिलात माफी मिळणारे, परीक्षा शुल्कात दहावी आणि बारावीच्या विद्यार्थ्यांना फी माफी असणारे. कृषी विभाग, आता यामध्ये रब्बी हंगामात शेतकऱ्यांना खते व बियाणे घेण्यासाठी प्रति हेक्टरी दहा हजार रुपयेप्रमाणे तीन हेक्टरच्या मर्यादेत कृषी विभागामार्फत शेतकऱ्यांच्या खात्यात थेट जातील याची त्यांनी काळजी घेतली आहे. पशुसंवर्धन जून ते सप्टेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये, आता हा जी आर आहे मित्रांनो, हा पशुसंवर्धनाचा, हे आपण ऑलरेडी बघितलं आहे. खाली मत्स्याचा पण जी आर आहे. ओके, रोजगार हमी योजनेअंतर्गत आता काय करणार आहेत ते जून ते सप्टेंबर कालावधीमध्ये अतिवृष्टी व पुरामुळे शेतकऱ्यांचं जमिनीचं नुकसान झालं होतं, हे तेच आहे मित्रांनो जे आपण वर बघितलं ते. ठीक आहे, याच्या अंतर्गत ते तीन लाख रुपये प्रति हेक्टरच्या मर्यादेमध्ये आणि ती दोन हेक्टरच्या मर्यादेपर्यंत पाच लाख अनुज्ञेय राहतील. त्याच्यानंतर मित्रांनो रोजगार हमी योजनेअंतर्गत तीस हजार यापैकी रक्कम जी काही असेल ती अतिवृष्टीमध्ये बाधित झालेल्या सिंचन विहिरींसाठी, ही गोष्ट विहिरींसाठी, ज्या विहिरी खचल्या आहेत, ज्या विहिरींमध्ये पुराचं पाणी घुसलं आहे त्या विहिरींमधला गाळ काढण्यासाठी हे इथे त्यांनी सवलत दिली. नंतर त्यांनी पायाभूत सुविधा वगैरे जे काही दिले. आता इथे एक महत्त्वाचा मुद्दा आहे मित्रांनो, ई के वाय सी. ज्या शेतकऱ्यांची ॲग्रीस्टेक नोंदणी होऊन ॲग्रीस्टेकमध्ये ई के वाय सी झाली आहे अशा शेतकऱ्यांची माहिती डी बी टी प्रणालीद्वारे भरलेल्या माहिती जुळत असल्यास त्यांना ई के वाय सीची गरज नाही. म्हणजे ज्या शेतकऱ्यांकडे ॲग्रीस्टेक ॲग्रीस्टेकचं कार्ड आहे अशा शेतकऱ्यांना तिथे ई के वाय सीची गरज राहणार नाही. आता येऊया आपण आपल्या मूळ मुद्द्याकडे, जो की सगळ्यांचा खूप काही दिवसांपासून प्रश्न होता. बघा, कोणते तालुके, दोनशे त्रेपन्न तालुके आहेत त्याच्यात, ते दोनशे त्रेपन्न तालुके आपण इथे बघणार आहोत. ठीक आहे, तर सुरुवातीला यवतमाळ जिल्हा आपण बघून घेऊया. यवतमाळ जिल्ह्यामध्ये वणी, झरी, कळंब, पांढरकवडा, मारेगाव, आर्णी, घाटंजी, यवतमाळ, राळेगाव, दारव्हा, नरे, बाभुळगाव. नंतर आहे अमरावती जिल्हा, धारणी, मोर्शी, चांदूर बाजार, अमरावती, चिखलदरा, नांदगाव, खंबाट. ओके. नंतर आहे तिसरा जिल्हा वाशिम, कारंजा, मानोरा, वाशिम. नंतर आहे मित्रांनो बुलढाणा, मलकापूर, सिंदखेड राजा, बुलढाणा, शेगाव, नांदुरा, देऊळगाव राजा, चिखली, माताळा, खामगाव. नंतर आहे पाचवा तालुका जिल्हा अकोला, अकोटा, बार्शी टाकळी, तेल्हारा, बाळापूर, पातूर. नंतर आहे चंद्रपूर जिल्हा, सिंदेवाही, बल्लारपूर, चंद्रपूर, सावली, भद्रावती, वरोरा, चिमूर, राजुरा, कौर कोरपना, नागभीड, जिवती, गोंडपिंपरी, बोभूरपणा, ब्रह्मपुरी. थोडं वाचताना पहिल्यांदा वाचतोय, एवढे तालुके महाराष्ट्रातील माहीत नसतात, त्याच्यामुळे समजून घ्या तुमच्या तालुक्यातील. ठीक आहे. नंतर आहे वर्धा. <clears throat> वर्ध्यामध्ये समुद्रपूर, वर्धा, आर्वी, हिंगणघाट, देवळी, सेलू, कारंजा. नागपूर आहे सावनेर, काटोल, रामटेक, पारशिवनी, भिवापूर, नागपूर, कामठी, हिंगणा, उमरेड, कुही, कळमेश्वर, नवर नरखेड. नंतर मित्रांनो भंडारा. भंडाऱ्यामध्ये भंडारा, मोहाडी, तुमसर, पवनी, अकोला, लाखनी. गोंदियामध्ये गोंदिया, तिरोडा, गोरेगाव, मोर, अर्जुनी, देवरी, सालकेसा, सडक, अर्जुनी. गडचिरोलीमध्ये गडचिरोली, धानोरा, कुरखेडा, कोरची, चामोर्शी, मुलचेरा, आरमोरी, एला एटापल्ली, भामरागड, सिंचोरा. सोलापूर, दक्षिण सोलापूर, उत्तर सोलापूर, अक्कलकोट, बार्शी, मोहोळ, माढा, करमाळा, सांगोला, माळशिरस, पंढरपूर, मंगळवेढा. अहिल्यानगरमध्ये कर्जत, पाथर्डी, नेवासा, श शेवगाव, राहता, श्रीरामपूर, जामखेड, अहिल्यानगर, पारनेर आणि राहुरी, श्रीगोंदा, कोपरगाव, संगमनेर. पुणे जिल्हा आहे हवेली, शिरूर, इंदापूर, पुरंदर, जुन्नर, आंबेगाव, खेड. कोल्हापूरमध्ये मित्रांनो गगनबावडा, चंदनगड, पन्हाळा. साताऱ्यामध्ये कोरेगाव, खटाव, मान. नंतर आहे तासगाव. तासगावात मित्रांनो सॉरी सातारा, सांगली. सांगलीमध्ये मित्रांनो तासगाव, कवठे महांकाळ, विटा, आटपाडी, जत, सांगली, मिरज, माळवा. नाशिकमध्ये मालेगाव, नांदगाव, सटाणा, कळवण, देवळा, दिंडोरी, सुरगाणा, नाशिक, त्र्यंबकेश्वर, पेठ, इगतपुरी, निफाड, सिन्नर, चांदवड, येवला. जळगाव जिल्ह्यामध्ये मुक्ताईनगर, पाचोरा, जामनेर, रावेर. नंदुरबारमध्ये शहादा, नंदुरबार, नवापूर, अक्कलकुवा, तळोदा, अक्रणी. धाराशिवमध्ये उमरगा, धाराशिव, लोहारा, भूमपरंडा, कळंब, वाशी, तुळजापूर. नंतर मित्रांनो लातूर. लातूरमध्ये मित्रांनो देवणी, जळकोट, लातूर, रेणापूर, अहमदपूर, औसा, निलंगा, शिरूर, अनंतपाळ, उदगीर, चाकूर. परभणी जिल्ह्यामध्ये परभणी, जिंतूर, पालम, गंगाखेड, सेलू, मानवत, पाथरी. हिंगोलीमध्ये कळमनुरी, वसमत, औंढा नागनाथ. छत्रपती संभाजीनगर, छत्रपती संभाजीनगर, पैठण, वैजापूर, गंगापूर, खुलताबाद, सिल्लोड, कन्नड, सोयगाव, फुलंब्री. अंबडमध्ये जालना, घनसावंगी, बदनापूर, परतूर मंठा, भोकरदन, जाफराबाद. बीडमध्ये बीड, आष्टी, पाटोदा, शिरूर, कासार, माजलगाव, गेवराई, धारूर, अंबेजोगाई, परळी, वडवणी, केज. मानगाव, सुपाली, मा म्हसाळा, अलिबाग, पेण, मुरड, खालापूर, कर्जत, पनवेल, उरण, तळा, रोहा, महाड, पोलादपूर, श्रीवर्धन. रत्नागिरीमध्ये दापोली, चिपळूण, गुहागर, खेड, मंडणगड, संगमेश्वर, रत्नागिरी. ठाणेमध्ये मुरबाड, भिवंडी, शहापूर, उल्हासनगर, कल्याण. पालघर, पालघर, डहाणू, तलासरी, वाडा, विक्रमगड, जव्हार, मोखाडा असे टोटल एक दोनशे त्रेपन्न तालुके आहेत मित्रांनो. या दोनशे त्रेपन्न तालुक्यांमध्ये आपल्याला ही अतिवृष्टीची नुकसान भरपाई मिळणार आहे. मित्रांनो, ही माहिती अत्यंत महत्त्वाची होती. बहुतेक मित्र आपले विचारत होते कुठले तालुके, तर मित्रांनो हे तालुके आहेत. या तालुक्यांमध्ये आपल्याला नुकसान भरपाई राज्य शासनाच्या वतीने मिळणार आहे. राज्य शासनाने हा जी आर काढला. हा जी आर काढण्यात आल्यानंतर आता ही जी काही नुकसान भरपाई आहे ही नुकसान भरपाई आपल्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये, जसं की मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की आम्ही तुम्हाला दिवाळीच्या आधी ही जी काही नुकसान भरपाई आहे ही नुकसान भरपाई देणार आहोत असं त्यांनी सांगितलं. बघूया आता ही नुकसान भरपाई किती दिवसात आपल्या खात्यामध्ये जमा होते ते बघण्यासारखे. मित्रांनो, अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, लाईक करा. धन्यवाद.